नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाशिकचा फेमस पाव वडा किंवा उलटा वडा पाव. तर सर्वात अगोदर आपण त्याची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत व त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे नक्की बघा आणि पहिल्यांदा जर का आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात पुढे जाऊ नका. तर लागणारं साहित्य आहे 4 उकडलेले बटाटे. इथे आपण एक पेस्ट तयार करणार आहोत, त्यासाठी 1 इंच आल्याचा तुकडा या पद्धतीने बारीक चिरलेला आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत. फोडणीसाठी मोहरी, हिंग, अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची काढून घेऊया आणि पाणी न घालताच हे आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेऊया. आलं, लसूण, मिरची आपण मिक्सरला जाडसर फिरवून घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. गॅसवरती पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेऊया आणि मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. मोहरी इथे चांगली तडतडलेली आहे. आलं, लसूण, मिरचीची जे वाटण तयार केलेलं आहे ते काढून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया. हे बघा, चांगलं परतलं गेलेलं आहे. आता आपल्याला यावरती काढून घ्यायचं आहे हळद, हिंग आणि चवीनुसार मीठ. तर इथे आपण चिमूटभर हिंग घेतलेला आहे, अर्धा टीस्पून हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. सोबतच कढीपत्ता जो बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा काढून घेऊया आणि कोथिंबीर. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते आपल्याला हातानेच या पद्धतीने कुस्करून यामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व बटाटे यामध्ये काढून घेते. सर्व बटाटे आपण यामध्ये काढून घेतलेले आहेत. चमच्याने आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
आपल्याला ही जी बटाट्याची भाजी लागणार आहे ना ती अगदी मॅश केलेली असते, त्यामुळे आपल्याला एकतर या पद्धतीने चमच्याने असं मॅश करून घ्यायचं आहे. जर का चमचा वापरायचा नसेल तर तुम्ही मॅशरने या पद्धतीने मॅश करून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने आपण भाजी चांगली मॅश करून घेऊया. इथे आपण बटाट्याची भाजी अगदी मस्तपैकी मॅश करून घेतलेली आहे. गॅस इथे आपण फुल करून घेऊया आणि 1 मिनिटासाठी भाजी फुल गॅसवरती आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने मिनिटभरासाठी इथे आपण भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भाजी पूर्णपणे थंड करून घेऊया. जोपर्यंत आपली बटाट्याची भाजी थंड होतीये तोपर्यंत आपण लागणारा बेसनाचं पीठ भिजवून घेणार आहोत. त्यासाठी 1 कप बेसनाचं पीठ घेतलंय, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा टीस्पून ओवा, 1/4 टीस्पून हळद, अर्धा टीस्पून तिखट आणि चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे. बेसन पिठामध्येच तांदळाचं पीठ काढून घेऊया. हिंग, ओवा आपण हातावर थोडासा क्रश करून घालूया, जेणेकरून स्वाद खूप छान येईल. आता आपल्याला यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ आणि सोडा हे सर्व काढून घ्यायचं आहे. सोबतच कोथिंबीर आणि चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मध्यम घट्ट असं बॅटर आपल्याला याचं तयार करून घ्यायचं आहे. तर लागेल तसं सुरुवातीला आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे. एकत्र जर का पाणी यामध्ये काढून घेतलं तर पिठाच्या ना गुठळ्या होतात, त्यामुळे या पद्धतीने थोडं थोडं पाणी यामध्ये काढून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, याच पद्धतीने आता आपण हे पीठ भिजवून घेऊया. इथे आपलं पाववड्यासाठी लागणारा बेसनाचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपण हे करून घेतलेलं आहे. आता आपण हे झाकून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. इथे आपली बटाट्याची भाजी पूर्णपणे थंड झालेली आहे. इथे मी 6 पाव घेतलेले आहेत. हे बघा, आता आपल्याला पावाच्या उलट्या बाजूला बटाट्याची जी भाजी आहे ती या पद्धतीने अशी पसरवून लावून घ्यायची आहे. तर सर्व पावांना आपण याच पद्धतीने बटाट्याची भाजी लावून घेऊया. सर्व पावांना इथे आपण बटाट्याची भाजी चांगली लावून घेतलेली आहे. हे बघा, बेसन सुद्धा इथे आपलं चांगलं मुरलेलं आहे. आता आपल्याला बेसनमध्ये चांगला पाव डीप करून घ्यायचा आहे.
हे बघा या पद्धतीने. आता आपण हा तेलामध्ये सोडून घेऊया. गॅसवर कढईमध्ये तेल आपण मध्यम गरम करून घेतलेलं आहे. आता आपण पाव वडा तेलामध्ये सोडून घेऊया. आणि मध्यम गॅसवरतीच आपण चांगला तळून घेणार आहोत. वरच्या बाजूला आपण झाऱ्याने थोडंसं तेल असं उडवून घेऊया. आता आपण उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगला तळून घेणार आहोत. इथे आपला पाव वडा मस्तपैकी तळून तयार झालेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने तयार करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला नाशिकचा सुप्रसिद्ध पाव वडा किंवा उलटा वडा पाव बनवून तयार झालेला आहे. एका बाजूने खमंग पाव आणि दुसऱ्या बाजूने झणझणीत बटाट्याची भाजी म्हणजेच खवय्यांसाठी एक परफेक्ट स्ट्रीट फूड कॉम्बो. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि खूप साऱ्या कमेंट करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.